नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणतं सिरीजच्या 33व्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या घडामोडी इंडियन stockmarket च्या दृष्टिकोनातून झालेल्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे 18 वर्षानंतर S&P ग्लोबलनी, ही जी काही इंटरनॅशनल रेटिंग एजन्सी आहे, त्या एजन्सीनी 18 वर्षानंतर भारताचं रेटिंग हे अपग्रेड केलेलं आहे. -BBB वरून +BBB हे रेटिंग करण्यात आलेलं आहे. तर त्यांनी त्याच्या मागची बरीच कारणं दिलेली आहेत. वित्तीय तूट भारताची कमी होताना दिसते, त्याचसोबत जे काही डोमेस्टिक कन्झम्पशन आहे ते वाढतं आहे आणि मूलभूत सुविधांमध्ये ज्या काही गुंतवणुकी होत आहेत भारतामध्ये, या सर्व गुंतवणुकींचा विचार करता जो काही सध्याचा आपल्या GDPचा ग्रोथ रेट आहे हा पुढच्या 2 ते 3 वर्षापर्यंत कायम राहू शकतो. या सर्व गोष्टींमुळं S&P global या आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सीनी भारताचं रेटिंग हे अपग्रेड केलं आहे. त्यामुळे ही एक सकारात्मक आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे. आता त्याचसोबत कालच्या दिवशी म्हणजे 15 ऑगस्टच्या दिवशी नरेंद्र मोदींचं भाषण जर का आपण ऐकलेलं असेल तर त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी महत्त्वाच्या काही घोषणा केलेल्या आहेत. तर त्यापैकी त्यांनी महत्त्वाची गोष्ट अशी केलेली आहे की GSTमध्ये पुढच्या काळामध्ये कपात होणार आहे, तसे त्यांनी संकेत दिलेले आहेत. साधारणपणे दिवाळीपर्यंत त्यांनी सांगितलेलं आहे की GSTमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होणार आहेत, GSTच्या स्लॅब्समध्ये पर्सेंटेजमध्ये त्या ठिकाणी कपात होणार आहे असं त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केलेली आहे. त्यासोबत आणखी काय घडलेलं आहे तर त्यांनी सेमी कंडक्टरच्या बाबतीमध्ये एक घोषणा केलेली आहे की जे काही सेमी कंडक्टर प्रोडक्शन भारतामध्ये चालू करायचे त्या दृष्टिकोनातनं भारताने फार मोठ्या प्रमाणात ठोस पावलं उचललेली आहेत आणि या सर्व गोष्टींचा देखील एक चांगला सकारात्मक परिणाम आपल्याला शेअर बाजारावरती होताना दिसू शकतो. पर्टिक्युलरली त्याच्या संदर्भातल्या ज्या काही कंपन्या आहेत, पर्यायाने त्याच्या संदर्भावरती असलेल्या त्याच्याशी संलग्न असलेल्या काही इंडस्ट्री जसं की ऑटोमोबाईल इंडस्ट्री, त्यावरती देखील चांगल्या पद्धतीनं परिणाम होऊ शकतो. आणि या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑटोमोबाईल सेक्टरचा देखील चार्ट दाखवणार आहे आणि ऑटोमोबाईल सेक्टरमधला एक काउंटर जो मला अतिशय पसंत आहे त्याचा देखील चार्ट आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करताना आपण या ठिकाणी nifty चं सर्वप्रथम अनालिसिस करूया की nifty नेमकं कशा पद्धतीनं पुढच्या काळामध्ये बिहेव करू शकतो. तर एका इंटरेस्टिंग लेवलवर सध्या nifty येऊन थांबलेला आहे. जर का आपण nifty च्या डेली चार्टला नीट अभ्यासलं तर साधारणपणे 24,450 हा जो काही इम्पॉर्टंट सपोर्ट होता त्या सपोर्टला या आठवड्यामध्ये nifty ने खालच्या साईडला ब्रेक केलं. साधारणपणे जर का आपण सोमवारचं सत्र वगैरे बघितलं तर त्या ठिकाणी 24,450 खाली मार्केट घसरलं दिसलं. साधारणपणे 24,350 पर्यंत 100 पॉईंट खाली ड्रॉप झालं मार्केट, परंतु त्या पॉईंटपासून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये रिकव्हरी देखील आलेली दिसते आहे. त्यामुळं आता अशी शक्यता वाटते, जर का आपण nifty चा डेली चार्ट जर का नीट अभ्यासला तर या ठिकाणी आपल्याला एक अशी शक्यता वाटते की एक या ठिकाणी एक छोटासा शॉर्ट टर्मसाठी का होईना हा एक लो बनलेला आहे आणि त्या पॉईंटपासून बाजार आता वरती जाऊ शकतो, जर का या काही सकारात्मक बातम्यांचा जर का आपण विचार केला तर. आणि त्यासोबत आणखी एक महत्त्वाची काही घटना घडलेली आहे तर डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन यांची जी काही भेट झालेली आहे तर त्याच्यामध्ये फार काही अगदी मोठ्या प्रमाणात सकारात्मक जरी काही आउटपुट आलेलं नसलं तरी देखील कुठली प्रकारची बॅड न्यूज आलेली नाही आहे. आणि stockmarket मध्ये असं म्हटलं जातं, no bad news is also a good news, म्हणजेच कुठल्याच प्रकारचं काही निगेटिव्ह जर का काही संकेत नसतील तर stockmarket साठी ती गोष्ट चांगलीच आहे असंच आपण कन्सिडर करू शकतो. त्यामुळे nifty या पॉईंटपासून बाउन्स करू शकेल अशी प्रोबॅबिलिटी वाटते. जर का आपण nifty चा वीकली चार्ट बघितला, आता या ठिकाणी मी वीकली चार्ट तुम्हाला दाखवू इच्छितो, तर इथे आपल्याला पुलबॅकचे संकेत मिळतात. जर का आपण इन्व्हेस्टॉक्स RS जर का बघितला तर या ठिकाणी तुम्हाला पुलबॅकचे काही डॉट्स दिसत आहेत. त्यासोबत हा करंट वीक जो गेलेला आहे nifty मधला तो एक इनसाइड बारचा वीक गेलेला आहे. म्हणजे ह्याच्या आधीच्या आठवड्याच्या एका रेंजमध्ये, हाय आणि लोच्या रेंजमध्येच या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये nifty ने मोमेंटम दिलेला आहे. आता प्रिव्हियस वीकचा जो काही हाय होता तो साधारणपणे 24,750च्या आसपास होता. तर 24,750च्या वरती ज्यावेळेस nifty आपल्याला येताना दिसेल तेव्हा आपल्याला आणखी मोठ्या प्रमाणात बुलिश मोमेंटम पाहायला मिळू शकतो. तो साधारणपणे 24,950 आणि 25,000पर्यंत वरती nifty ला घेऊन जाऊ शकतो. 25,000 किंवा 25,100 देखील आपण कन्सिडर करू शकतो. जर का आपण एक प्रॉपरली जर का हर्डल्सचा जर का विचार केला पर्टिक्युलरली डेली चार्टवरती तर 25,100 पर्यंत देखील या ठिकाणी मार्केटवरती उसळी मारू शकतं आणि त्या पॉईंटला निश्चितपणे हर्डल हलकासा घेऊ शकतं. आणि त्या पर्टिक्युलर झोनच्या वरती जर का मार्केट आलं तर आपल्याला वरच्या साईडला साधारणपणे 25,200 आणि नंतर 25,500 पर्यंतच्या वरच्या लेवल्स आहेत. परंतु आपण फार अगदी वरचा मोठा विचार करण्यात काही मतलब नाहीये. बट स्टील या ठिकाणी जर का नीट विचार करायला गेलं तर साधारणपणे आता पुढचा जो काही टप्पा असणार आहे 24,750च्या वरती 24,950 आणि 25,000 25,100 हे काही टप्पे मला पुढच्या आठवड्यामध्ये येताना दिसू शकतात. ओव्हरऑल nifty मध्ये सध्या सिनेरिओ तसा क्रिएट झालेला आहे. आणि खालच्या साईडला जर का विचार करायला गेलं तर साधारणपणे 24,450 आणि 24,350 हे काही सपोर्ट झोन्स आहेत. त्या लेवलच्या खाली समजा nifty आला तर 24,200 आणि 24,000पर्यंत खाली मार्केट घसरू शकतं. परंतु सध्या तरी काही कुठलं असं निगेटिव्ह लक्षण मला वाटत नाही. त्यामुळे आपण पुढच्या आठवड्याकरता nifty मध्ये एक पॉझिटिव्ह व्ह्यू जर का ठेवून चाललो तर आपल्याला या ठिकाणी एक त्यातल्या त्यात चांगल्यापैकी आपल्याला रिझल्ट मिळू शकतील. आता त्यासोबत बँक nifty जर का विचार केला तर बँक nifty पण सीन तसाच आहे. बँक nifty जर का विचार केला तर साधारणपणे बघा या ठिकाणी जो काही सपोर्ट एरिया आहे तो 55,000 आणि 54,950च्या दरम्यान मला दिसतोय. आणि वरच्या बाजूला साधारणपणे 55,750च्या वरती जर का बँक nifty आला, म्हणजे वीकली हाय जर का तोडले प्रिव्हियस वीकचे, तर आपल्याला या ठिकाणी वरच्या बाजूला 56,000 आणि 56,500 पर्यंतच्या लेवल्स देखील बँक nifty मध्ये येताना दिसू शकतात. तर एक इम्पॉर्टंट लेवल या ठिकाणी देखील आहे. म्हणजे ओव्हरऑल nifty बँक nifty आपल्या सध्या पॉझिटिव्ह साईडला दिसतंय. तर त्यासोबत आता आपण nifty ऑटोचा जर का विचार करायला गेलं तर nifty ऑटोच्या डेली चार्टवरती पण खूप छान असा इंटरेस्टिंग कन्सॉलिडेशन बनलेला आहे. साधारणपणे ऑक्टोबर 2024 पासून ते आतापर्यंत जर का बघितलं तर एक छान असा एक प्रॉपर कन्सॉलिडेशन फेज आहे किंवा एक kind of inverted head and shoulder आपण म्हणू शकतो. किंवा तुम्हाला जर का या ठिकाणी एक मोठा फ्लॅग जर का दिसत असेल तर हा देखील आपण या ठिकाणी कन्सिडर करू शकतो. म्हणजे काइंड ऑफ कन्सॉलिडेशन आहे. 24,200च्या वरती ज्यावेळेस CNX nifty auto हा वरच्या साईडला येताना दिसेल तेव्हा आपण या ठिकाणी म्हणू शकतो की चांगल्या पद्धतीने डिसायसिव्ह ब्रेकआउट यामध्ये आलेला आहे. आणि आपल्याला काही ऑटोमोबाईल काउंटर्समध्ये देखील जसं काही मारुती आहे, महिंद्रा अँड महिंद्रा आहे, किंवा आपण या ठिकाणी टाटा मोटर्स या ठिकाणी म्हणू शकणार नाही, पण मारुती, M&M आणि TVS motor जर का आपण बघितलं तर तुम्हाला पॉझिटिव्ह साईडला दिसतील. तर या पर्टिक्युलर आठवड्याकरता माझ्या पर्सनल रडारवरती तर M&M असणार आहे. महिंद्रा अँड महिंद्रा जर का तुम्ही चार्ट बघाल तर महिंद्रा अँड महिंद्रामध्ये छान असं स्ट्रक्चर बनलेलं आहे, एक top to top rising trend line आहे आणि या particular top to top rising trend लाईनला अपसाईडला हा ब्रेकआउट येऊ शकतो. तो साधारणपणे जर का ब्रेकआउट आला 3315च्या वरती जर का ब्रेकआउट आला तर 3400 आणि 3450 पर्यंतच्या लेवल्स आपल्याला अपसाईडला येताना दिसू शकतात. त्यामुळे M&Mकडे देखील सर्वांना लक्ष ठेवायचं आहे. अतिशय सुंदर असं इंटरेस्टिंग स्ट्रक्चर आहे आणि हा एक छान मजबूत काउंटर. त्यासोबत TVS motor जर का बघाल, TVS motor देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला ओपन स्काय टेरिटरीमध्ये ट्रेड करताना दिसतोय. तर हा देखील एक इंटरेस्टिंग काउंटर निश्चितपणे. परंतु या दोन्हीच जर का पैकी जर का विचार करायला गेलं तर मला थोडंसं कम्फर्टेबल मला M&M वाटतो, कारण की M&Mमध्ये top to top rising trend लाईनच्या आसपास सध्या हा ट्रेड करतोय, त्यामुळे हा डिसायसिव्ह ब्रेकआउट आपल्याला मिळू शकतो. त्यासोबत आणखी इंटरेस्टिंग गोष्ट आहे ती म्हणजे CNX pharma, म्हणजे nifty फार्मा इंडेक्समध्ये. आता nifty फार्मा इंडेक्स जर का आपण थोडंसं वीकली चार्टला जर का नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला kind of inverted head and shoulder in the making दिसेल. जर का आपण नीट बघाल तर या ठिकाणी तुम्हाला एक प्रॉपरली या ठिकाणी शोल्डर 1 डेव्हलप झालेला दिसतोय. त्यासोबत जर का बघाल तर हा हेड या ठिकाणी डेव्हलप झालेला आहे आणि हा शोल्डर 2 इन the making आहे. हा S1 आहे, हा हेड आहे आणि हा S2 या ठिकाणी इन the making दिसतोय, शोल्डर 2 इन the making दिसतोय. समजा पुढच्या काळामध्ये या पर्टिक्युलर शोल्डर हा या ठिकाणी फॉर्म झाला प्रॉपरली आणि त्याला जर का ब्रेकआउट आला तर आपल्याला बऱ्याच फार्मास्युटिकल काउंटर्समध्ये आपल्याला बुलिश मोमेंटम येताना दिसू शकतो. तर त्यापैकी मी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये प्रामुख्याने सिप्ला आणि झायडस लाईफ या दोन स्टॉकची निवड केलेली आहे. तर सिप्ला जर का चार्ट बघाल तर सिप्लामध्ये देखील एक इंटरेस्टिंग असं कन्सॉलिडेशन आहे. साधारणपणे हे कन्सॉलिडेशन विचार करायला गेलं तर ते नोव्हेंबर 2024 पासून ते आत्तापर्यंत ऑगस्ट 2025 पर्यंतचं हे कन्सॉलिडेशन आहे. तर या पर्टिक्युलर कन्सॉलिडेशनला देखील चांगला डिसायसिव्ह ब्रेकआउट येऊ शकतो. साधारणपणे 1590 किंवा 1600च्या वरती जर का आपण राऊंड अप कन्सिडर केलं तरी चालेल. 1600च्या वरती जर का हा ब्रेकआउट आला तर आपल्याला निश्चितपणे हा 1650 आणि 1700 पर्यंत वरच्या साईडला ट्रॅव्हल करताना दिसू शकतो. एक शॉर्ट टर्म ट्रेड हा निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी सिप्लामध्ये घेता येऊ शकतो. त्यामुळे सिप्ला या काउंटरकडे देखील आपण लक्ष ठेवायला हवं. त्यासोबत आता झायडस लाईफ जर का बघितलं तर झायडस लाईफमध्ये काय सीन झालेला आहे. झायडस लाईफमध्ये पण एक छान असा कन्सॉलिडेशन फेज आहे. जर का आपण नीट बघितलं तर ऑक्टोबर 2024 पासूनच कन्सॉलिडेशन फेज आहे आणि याला देखील ब्रेकआउट जो आहे एक डिसायसिव्ह ब्रेकआउट तो साधारणपणे 1010 1020 वरती येऊ शकतो. हा जर का ब्रेकआउट आला तर निश्चितपणे आपल्याला या ठिकाणी 1100 आणि 1150 पर्यंत शॉर्ट टर्ममध्ये झायडस लाईफ जाताना दिसू शकतो. त्यामुळे या देखील काउंटरकडे सर्वांना लक्ष ठेवायचं. आता याच्या व्यतिरिक्त या फार्मा आणि ऑटोमोबाईल या सेक्टरच्या व्यतिरिक्त मी आणखी एक काउंटर या ठिकाणी निवडलेला आहे, जे म्हणजे आहे L&T. आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये आहे आणि प्रॉपरली जर काही रिलेटिव्ह स्ट्रेंथ वगैरे विचार करायला गेलं तर अतिशय स्ट्रॉंग लेवलला हा स्टँड आउट करतोय. त्यासोबत क्युमिन्स इंडिया जरी बघितलात तुम्ही तर क्युमिन्समध्ये देखील तुम्हाला एक चांगल्या पद्धतीनं बुलिश स्ट्रक्चर्स तुम्हाला दिसेल. पण क्युमिन्सच्या ऐवजी सध्या मी या ठिकाणी या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेला आहे L&T, Larsen and Toubro. तर आता ह्याचा देखील एक छानपैकी अपसाईडला जर का ब्रेकआउट आला तर पुढच्या काळामध्ये साधारणपणे 3740च्या वरती ब्रेकआउटच्या नंतर आपल्याला 3800 आणि 3850 पर्यंतच्या लेवल्स देखील या पर्टिक्युलर L&Tमध्ये, लार्सन अँड ट्युब्रोमध्ये पाहायला मिळू शकतात. त्यामुळे या देखील काउंटरचा आपण सर्वांनी जरूर अभ्यास करावा. तर हे काही महत्त्वाचे काउंटर्स या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये माझ्या वॉचलिस्टमध्ये असणार आहेत. तर तुम्हाला हा पर्टिक्युलर व्हिडिओ, हे अनालिसिस कसं वाटलं याच्याबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की मला सांगा, की जेणेकरून मलाही अंदाज येईल की जे काही मी अनालिसिस शेअर करतोय ते तुम्हाला कितपत आवडतंय किंवा तुम्हाला कितपत त्याचा फायदा होतोय. जर का तुम्हाला फायदा होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आम्हाला डेफिनेटली या गोष्टीचा फायदा होतोय, तरच आम्ही पुढच्या काळामध्ये आणखी मोटिवेट होऊन आम्ही चांगल्या पद्धतीनं तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओज किंवा नवीन नवीन कन्सेप्ट आम्ही मांडू शकू. आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यावर धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करावं. धन्यवाद.